आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी कुत्रा मांजर गाय म्हैस शेळी मेंढी कोंबड्या वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेटशॉप जत इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं गाई म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स वासर पोकर पिल्ल यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला फक्त उत्पादनेच नाही तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा तर लक्षात ठेवा आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेटशॉप जत

आणि काही संगत आज आपल्या जतनगरीमध्ये जिंदगीबाच्या देवस्थानच्या साक्षीने आज नगरपंचायतची जी काही निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे त्या निवडणुकीच्या आज शुभारंभ प्रसंगी आज आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख गुतेबापू आणि आ, मेड़ों, मेड़ों या ठिकाणी आमच्या सर्व शिवसेनेच्या महिला आघाडीच्या सर्व जि जिल्ह्यातल्या आमचे सर्वच मोरे मॅडम दांडेकर मॅडम ह्या सर्व उपस्थित झालेल्या आहेत आणि या शुभप्रसंगी आमचे नगराध्यक्ष नगराध्यक्षासह शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती जे नगरसेवक या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये उभारलेले आहेत आज त्या सर्वांनी आज या ठिकाणी प्रमुख ने, नेत नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये धनुष्यमान चिन्हावरती या जतनगरीतील सुज्ञ मतदार या ठिकाणी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे उमेदवार उभे आहेत त्यांना भरगोच्च मताने निवडून देतील अशी या ठिकाणी आम्हाला अपेक्षा वाटते जय महाराष्ट्र नगरपालिका नगराध्यक्ष पदाची निवडणूक व सर्व नगर नगर नगरसेवकांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आज चिंकी पक्षाच्या भूमीमध्ये चिंकी पक्षाच्या भूमीमध्ये आज आपण केलेलं आहे आज आमच्या जिल्ह्याचे जिल्हा आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय संजय बापू युभुते यांच्या मार्गदर्शनाखाली आज आज आमच्या पॅनलचं म्हणजे प्रचाराची शुभारंभ झाली खरं तर बघायला गेलं तर आज एक जतमध्ये फक्त तीन पॅनलची चर्चा होती पण आज आमच्या संजय बापूंनी मनावर घेऊन जतमध्ये पहिल्यांदा शिवसेनेचं पॅनल लागलं त्यांचं पहिल्यांदा मनापासून आभार तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमबाई गवंडी आणि आमचे सर्व उमेदवार आणि आम्ही काही उमेदवार पुरस्कृत पण करणार आहोत त्यांच्या पाठीशी जतमधल्या सर्व नागरिकांनी उभे राहावे मतदारांनी उभे राहावे असं आम्ही घोषणा करतो आणि थांबतो जय महाराष्ट्र निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीसाठी माझी नगराध्यक्ष म्हणून व जमलेले सर्व बंधू भगिनी यांची नगरसेवकासाठी नारळ फोडण्याचा प्रोग्राम आता झालेला आहे या कार्यक्रमास आमचे नेते जिल्ह्याचे विभूती साहेब अंकुशवाळेसाहेब किंग मेरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे पॅनल तयार झालेलं आहे मला एक अल्पसंख्याकाला एक मुस्लिम समाजातला एका बहु मुस्लिम समाजातल्या एका ओबीसीतल्या एका नेत एका माणसाला त्या नगराध्यक्ष तिकीट दिलेलं आहे ही फार म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे आता या ठिकाणी जे <coughs> दोन तीन पॅनल लागलेले आहेत ते दोन तीन पॅनेल तिकिटासाठी इकडनं तिकडं तिकडण्या इकडे गेलेले आहेत परंतु आम्ही आमच्या नगरसेवकांनासुद्धा सामावून घेत असताना किंवा आम्हाला सुद्धा त्यांनी सामावून घेत असताना कुठल्याही अटी शर्ती न ठेवता आम्हाला एका शब्दामध्ये त्यांनी आम्हाला तिकीट दिलेलं आहे त्यांच्या या विश्वासात पार पात्र राहून माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही जी काय आज टीम उभी केलेली आहे ही टीम जरी लोकांना सर्वसाधारण वाटत असली तरी ही सर्व टीम जी आहे ही गोर गरीब कट कुटुंबातली आहे ही मजूर करणाऱ्यातल्या कुटुंबातली आहे त्याच्यामध्ये कोणीही धन किंवा ब्लॅक कॉलरचा नाही सगळे व्हाईट कॉलर आहेत तरी जतमधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे गेले वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष त्यांना तुम्ही सत्ता देऊन बघितला किती विकास झाला आता एकदा आम्हाला ही संधी द्या व राहिलेल्या ह्या दिवसामध्ये आम्ही या संधीचं कसं सोनं करून जतकरांना ज्या सुखसोईा लागणार आहेत त्या सुखसुई देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर कुठल्याही खोट्या अमिषाला बळी पडू नका कारण हे मतदान हे चार दिवस फक्त असते बाकीचे तीनशे एकसष्ट दिवस हे आपल्याला प्रत्येक वर्षातले ती वर्षातले तीनशे एकसष्ट दिवस असे पाच वर्ष आपल्याला त्यांची गुलाबमिनी करून राहावं लागतंय बंधून मतदार बंधून माझी तुम्हाला विनंती आहे आता त्यांनी काय देताल ती घ्या कोणाला सोडू नका कोण उन्हात उभारलेलं नाही काय देताल ते घ्या काय घेता ते घेऊन तुम्ही एक स्वाभिमानानं आपलं जे मत आहे ते मत तुम्ही त्या शिवसेनेच्या धनुष्यबान चिन्हावर पॅनल टू पॅनल मारा माझ्या बंधू भगिनीनो मला तुम्हाला सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की जत तालुक्यामध्ये ज्या योजना आलेल्या आहेत पाणीपुरवठा योजना असू दे आरटी ऑफिस असू दे नगर इमारत असू दे जेवढ्या योजना आता आलेल्या आहेत या, आले या सर्व योजना आमच्या एकनाथ शिंदेसाहेबांनी दिलेल्या आहेत त्यांच्या मंत्रिमंडळाने दिलेल्या आहेत परंतु ही योजना आणून सुरू करत असताना साधन नाव सुद्धा शिवसेनेचं घेतलं जात नाही याचा विचार करा भविष्यामध्ये आज एक प्रबळ चांगलं नेतृत्व आपल्याला इथं मिळालेलं आहे अंकुश वाळे साहेब आहेत हिंगमेरे साहेब हिंग साहेब आहेत आपले जिल्ह्याचे बापू आहेत महिला भगिनी आहेत ह्यांनी है, सर्वांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला नगरसेवकाचं तिकीट नगराध्यक्ष तिकीट दिलेलं आहे तरी ह्या जगाच्या जर शहराच्या विकासाच्या दृष्टीकोनं पाहता आपल्याला कोट्यानरी निधी आणून आपण या नगर जत नगर परिषद जत शहराचा चेहरा, चेहरा मोहरा बदलून टाकू एकदा विश्वास ठेवा बांधवानो दोन हजार सोळाला मी बांधकाम कामगार संघटना चालू केली त्यावेळेला फक्त एक हजार लोक होते आता तालुक्यामध्ये दहा हजार लोक आहेत दहा हजार लोकांच्या घरामध्ये भांडी पेटी शिष्यवृत्ती ज्या काय फॅसिलिटी शासनाच्या आहेत ह्या मी पोचवलेल्या आहे मी उगीच तुम्हाला वाढलं दुसऱ्यासारखं मी बोलून जाणार मी नाही मी जे करतो म्हणतोय ते मी करतो आतापर्यंत मला मोठं सक्षम नेतृत्व नव्हतं किंवा माझ्या पाठीमाग कोण को नव्हतं परंतु आता एकनाथ शिंदे साहेब सारखे शिवसेनेची नगरसेविका हे जे अगदी या विश्वासानं यांना तुम्ही मतदान करून जत शहराचं सोनं करून घ्यावं ही माझी मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज चिंकी बाबांच्या या ठिकाणी आम्ही शुभारंभ केला या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते आमच्या इकडच्या प्रमुख ज्योतिताई दांडेकर इकडचे आमचे तालुका प्रमुख होवाळे दादा होवाळेदादा दादा आमचे उमेदवार सलीम सर आमच्या वनमोरेताई आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या उमेदवार बंधू भगिनीनं खरं वास्तविक शिंदेसाहेबांनी या जतला भरपूर दिलेला आहे आणि अजूनही यापुढं ज्यावेळेस तुम्ही नगरपरिषदेची निवडणूक पूर्ण होईल आमचे सर्व उमेदवार नगर परिषदेमध्ये जेव्हा निवडून जातील तेव्हा शिंदे साहेबांचं या जतवर खूप प्रेम आहे त्यांनी आमच्या योग्य जानकरांच्या माध्यमातून पण खूप निधी या ठिकाणी विकास निधी पाठवला आहे पाण्याचा प्रश्न सोडवला आहे या ठिकाणी खूप महिला भगिनी आहेत या मतदारसंघामध्ये जास्त करून महिला भगिनींचं म्हणजे या ठिकाणी मतदार आहेत या मतदारामध्ये लाडक्या बहिणी पण खूप आहेत लाडक्या बहिणींचं शिंदेसाहेबांच्यावर खूप प्रेम आहे आणि शिंदेसाहेबांनी लाडक्या बहिणींसाठी अनेक योजना आणल्या यामध्ये सुकन्या समृद्धी योजना असेल ला लखपती दिदी योजना असेल किंवा अनेक महिलांच्या प्रश्न त्यांनी सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे महाराष्ट्रात असं कधीच घडलं नव्हतं पण या वेळेला शिंदेसाहेबांनी सर्वसामान्य कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय त्यांच्या कुटुंबापर्यंत त्यांच्या चुलीपर्यंत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे अशा वेळेला आमचे पक्षप्रमुख आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेबांनी जे केलेलं आहे त्याची परत करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे असं मला वाटतंय आणि आपल्या सर्व या नगर परिषदे हद्दीतील सर्व मतदार बंधू भगिनींना एक नम्र विनंती आहे की तुम्ही कामाला महत्त्व द्या, जे विकास काम करतात जे आपल्या पक्षाला आपला पक्ष शिवसेना हे धनुष्यबाण घराघरापर्यंत पोहोचलेला आहे पण आणखी जास्त या नगरसेवकांना या नगर, नगर परिषदेमध्ये पाठवून तुम्ही सगळ्या मतदारांनी यांच्यावर म्हणजे हे करावं मतदा मतदान करून सहकार्य करावं अशी मला माझी नम्र विनंती आहे जत नगर परिषद ही खूप जुनी नगर म्हणजे आहे इथले नागरिक शिवसेनेच्या पाठीमागं खूप वर्षापासून आहेत बाळासाहेबांकरेंचं सुद्धा प्रेम या जत नगर परिषद नगरपालिकेवर खूप होतं जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा शिवसेनेनं जत साठी खूप काही केलेलं आहे तर जत वासियांना एक नम्र विनंती आहे की आपण या सर्व उमेदवारांच्या पाठी आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सलीम भाई यांच्या खंबीरपणे उभे राहा विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या ठिकाणी बोलते आणि दोन शब्द संपवते जय हिंद जय महाराष्ट्र आज जत नगर परिषद नगराध्यक्ष पद पदासाठी आणि सर्व नगरसेवक पदासाठी आम्ही जत मधून शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर आज गुरुवार आहे आणि चिंगीबाबांचा आशीर्वाद घेऊन सर्व जिल्हा श्रेष्ठींच्या उपस्थित आज श्रीफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करत आहोत आणि आज मी सर्व जतमधील मतदार बंधू भगिनींना एक आव्हान करते की सर्व जत शहरावर जतच्या सर्व प्रभागामध्ये आजपर्यंत ज्या सुविधा नव्हत्या जे आपल्याला आपल्यावरती वर्षानुवर्ष जो अन्याय झालेला आहे तो अन्याय त्या सुविधा आपण अगदी हक्काने जतमध्ये आणू शकतोय त्याचं कारण असं आहे आज प्रशासनामध्ये शिवसेनेचे आरोग्य खातं असेल उद्योगमंत्री असेल कामगार खातं असेल अशी बरीच प्रमुख खाती की जेणेकरून आपण त्या सेनेच्या माध्यमातून महिलांसाठी आणि सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींसाठी ताकदीने निधी आणू शकतो आणि ती ताकद त्या नेत्यामध्ये आहे एकदा विषय आपण समोर मांडला की त्याचा लगेच एकदा बाण सोडला की तो सुटतोच एकदा कमेंटमेंट एकनाथ शिंदेसाहेबांनी केली की तिथं माघारी नसते हे आपण सर्व राज्यांनी पाहिलेलं आहे आणि अशा नेत्यांनी प्रभू श्री रामाचं धनुष्य बाण आमच्या हातात दिलेलं आहे कारण की आम्ही जत शहरातील बरेच प्रश्न आज सभागृहात मांडले वर्षानुवर्षे पण ते धूळ खात आमची निवेदनं पडली आम्हाला त्या निवेदनांना न्याय मिळालेला नाही आम्ही जनतेची कामं करू शकलो नाही आमच्या लाडक्या बहिणींना मी आज सात आठ वर्ष झालं भाजप महायुतीच्या माध्यमातून महिलांसाठी झगडते झटते त्यांच्या प्रश्नावर त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करते पण माझ्या हातून एकही एक काम झालं नाही पण आज आज माझ्या भावाला माझी कळकळ आणि माझी समाजसेवेची ही तळमळ लक्षात आली आणि त्यांनी मला प्रभाग आठ मधून जत शहरातून त्यांचे धनुष्यबाण हे चिन्ह देऊन मला लढण्याची संधी दिली आणि मी इथून पुढे तुम्हाला आश्वस्त करते तुम्ही मला मतदान द्या अगर न द्या मी एक तुमची लाडकी बहीण म्हणून तुमची मुलगी म्हणून तुमची सहकारी म्हणून सदैव तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहीन जत शहरासाठी आणि तुमच्यासाठी काम करत राहीन आज जत मध्ये भयानक शाळेसमोर काय प्रकार होतात आज सरकारी दवाखाना पाहिलं बघायला गेलं तर कुत्रं चावलं तर इंजेक्शन नसतं साप चावलं तर इंजेक्शन नसतं महिला भगिनींच्या फॅमिली प्लॅन मुलाचं ऑपरेशन म्हणलं तर चार चार सहा सहा महिने डॉक्टर उपलब्ध नसतात एमर्जन्सी एखादा ऍक्सिडेंट झाला तर अँब्युलन्स नसते अँब्युलन्स असली तर डॉक्टर उपलब्ध नसतात भयानक प्रश्न असतात एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचार होत असेल तर पोलीस प्रशासनामध्ये तिची दखल घेतली जात नाही गुन्हेगारी इतक्या प्रमाणात वाढलेली आहे आणि सत्ताधाऱ्यांना तुम्ही घाबरू नका वर्षानुवर्षे त्यांनी स्वतःचा विकास केलेला आहे त्यामुळे जत नगर परिषदे होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी चिंकीबाबा तीर्थस्थळी श्रीफळ वाढून आज निव निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आमचे जिल्हाप्रमुख संजय बाबू विविध आणि आमचे सर्व तालुक्यातील महिला आघाडी शिवसेना युवासेना इतर सर्व शिवसेनिक यांच्या उपस्थितीत आणि जत तालुक्यातील जत प्र नगर परिषदेतील सर्व नागरिकांच्या उपस्थितीत आम्ही सुरुवात करत आहोत आम्हाला शिंदेसाहेबांचे जे मार्गदर्शन आहेत त्यांचे आदेश आहेत त्या आदेशाप्रमाणे आज जत नगरश नगर परिषदेमध्ये आज सर्व उमेदवार असतील आणि आमचे एक समाजातील समाज घटकातील समाज प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याचे आणि सामाजिक बांधिलकी असलेले नगराध्यक्ष म्हणून सलीमबाई गोंडे यांचे नेतृत्वावर आम्ही आणि आमच्या सर्व जिल्ह्यातील आणि तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या एक मार्गदर्शनाखाली जत नगर परिषदेमध्ये आमचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष यांना ताकतेने बटन दाबून ताकतीने निवडून द्यावा अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जत तालुक्यामध्ये जत शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे या निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदाच शिवसेना एवढ्या मोठ्या ताकदीनं या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे माझ्याबरोबर माझ्या सहकारी महिला आघाडीच्या प्रमुख आहेत आदरणीय सुनीताताई मोरे आदरणीय ज्योतिताई दांडेकर आणि आमची जत शहरातील सर्व प्रमुख टीम या ठिकाणी खरोखर मी त्यांचं अभिनंदन करेल त्याच्यामध्ये आमचे तालुका प्रमुख आदरणीय अंकृतजी होवाळे असतील आदरणीय आमचे विधानसभा महादेव महादेवजी हिंगमेरे असतील आमचे मित्र आणि प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार आदरणीय भास्करजी जाधव असतील आणि खऱ्या अर्थानं एक बहुजन चेहरा म्हणून जो आम्हाला लाभला त्या आदरणीय सलीमबाई गोंटे असतील आमचा प्रवीण असेल आमचे दोरकर बंधू तिघे असतील त्या सर्वांनी हे जे पॅनल उभा करण्यासाठी जी ताकद लावली खऱ्या अर्थानं त्यांनी जे कष्ट घेतलं खरं तर मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की फार कमी वेळेमध्ये त्यांनी या ठिकाणी हे पॅनल उभा करण्यामध्ये आपला म्हणजे खूप कष्ट त्या ठिकाणी दिवस रात्र घेतलं आम्हाला अपेक्षा होती भारतीय जनता पार्टी आमचा राज्यामध्ये मोठा भाऊ आहे आणि महायुती म्हणून ज्या पद्धतीनं आमदार साहेबांना निवडून आणण्यासाठी आमच्या शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी रात्रीचा दिवस केला आणि नगरपालिकेला जिल्हा परिषद पंचायत समितीला या ठिकाणी आम्हाला सामावून घेतलं जाईल या मोळ्या आशेमध्ये आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी राहिले आणि पक्ष कुठलाही चुकीचा नसतो की नेतृत्व चुकीचं असतं आणि म्हणून त्या नेतृत्वानं आमच्या शिवसैनिकानं या ठिकाणी बाजूला केलं त्यांना साधी विचारपूस देखील केली नाही की बाबा तुमचे काय दोन चार उमेदवार त्या ठिकाणी आम्हाला दिले तर आपण एकत्र शिवसेना भाजपचं त्या ठिकाणी पॅनल करू परंतु मोठ्या आविर्भावात कदाचित ते असतील की आज आमचं पॅनल निवडून आले आम्ही राज्यामध्ये मोठे भाऊ आहोत आम्ही असं करू तसं करू जनता हुशार आहे मला खात्री आहे की जो उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी दिला आहे त्या उमेदवाराची वेगळी ओळख मी जत शहराला द्यायची गरज नाही कुणाचाही फोन न उचलणे कुणाच्याही बिलामध्ये सवलत न देणे कुणाला रिस्पेक्ट न देणे असा उमेदवार दिला आहे जो अधिकृत आम्हाला सोपा असेल कारण जतमधली शहरात शहरातील जनता त्या ठिकाणी त्या उमेदवाराला कधीच स्वीकारणार नाही ना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अंतर्गत प्रचंड नाराजी आहे त्या उमेदवाराला दिल्यामुळं त्यामुळं मला खात्री आहे की ती जी भाजप आहे ती सर्व भाजप या ठिकाणी आमच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील इकडं काँग्रेस आणि राष्ट्रवादी लबाडगरचं निमंत्रण तुम्हाला माहीत आहे फसवे पक्ष कुठले असतील तर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी ज्यांनी एवढे वर्ष सत्ता देऊन देखील सुद्धा ज जत शहराला जसंच्या तसं ठेवलं या ठिकाणी कोणतीही एम आय डी सी असेल जत शहरातील अंतर्गत रस्त्याचे प्रश्न असतील जत शहरामध्ये एखादं मोठं नाट्यगृह आणायला पाहिजे होतं जत शहरामधल्या इमारती चांगल्या शासकीय करायला पाहिजे होत्या जत शहराचा कायापालट करायला पाहिजे होता पाणी योजना आणायला पाहिजे होती म्हणजे जे जे शहराला आवश्यक असतं ते ते, ते, ते करायला पाहिजे होतं परंतु त्यांच्याकडून काही झालं नाही आणि त्यामुळं मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षात आमच्या आता ताईनं सांगितलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की या जत शहरासाठी एकनाथ शिंदेनी काय दिलं मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेचा हात सरळ हाताने कसा जत शहरासाठी त्या ठिकाणी उपलब्ध झाला होता त्याचं कारण असं होतं की बाळासाहेब ठाकरेंचं जत तालुक्यावर खूप प्रेम होतं आणि म्हणून त्यांच्या विचाराचा वसानी वारसा घेऊन त्या ठिकाणी काम करणारे आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय राजेंद्र क्षीरसागर साहेब आणि आमचे आमदार सन्मान्य सुहासी बाबर यांच्या आशीर्वादाने यांच्या सहकार्यानं यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी जत शहराच्या या निवडणुकीला सामोरं जातोय आम्ही एक बहुजन चेहरा जातीनं जरी मुस्लिम असला तरी सर्व धर्म समभाव मानणारा आणि सर्व धर्मातल्या बंधूंच्या बरोबर सरोक्याचा संबंध असणारा कामगारांची नोंदणी करत असताना हा मुस्लिम आहे तो अमुक आहे असं न पाहता सर्वांची नोंदणी करणारा सर्वसमावेशक चेहरा म्हणून समाजकार्याची जोड असणारा एक चेहरा त्या ठिकाणी आम्हाला मिळाला आणि आम्ही आमचं भाग्य समोर की अशा चेहऱ्याला आम्ही काम करण्याची संधी देत असताना त्यांनी या ठिकाणी जत शहरामध्ये आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून वेगवेगळं काम केलं एक ओबीसी चेहरा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही शिवसेनेने केलेलं आहे सातत्यानं शिवसेनेनं डिवसलं जातं हिंदुत्ववादी पक्ष हिंदु होय शिवसेना हिंदुत्ववादी पक्ष आहे याचा अर्थ कुठल्याही जाती धर्माचा तिरस्कार करणं हे शिवसेनेचं कधीही त्या ठिकाणी भूमिका नव्हती आणि मला खात्री आहे की या जत शहरातील सर्व शून्य मतदार बंधू ज्या पद्धतीने जी भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय या जत शहराचा चेहरा मोरा बदलण्याची भूमिका या जत शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर एक उत्कृष्ट आणि सुंदर शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आमचे हे सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय सलीमजी गवंडे आहेत त्या सगळेजण प्रयत्न करतील मला खात्री आहे या जत शहरातला मतदार शिवसेनेचं धनुष्यबाणाचं चिन्ह जसं आमच्या ताईने सांगितलं एकदा धनुष्यातून बाण सुटला की तो परत नाही एकदा एकनाथ शिंदेनी दिलेला शब्द तो परत घेणार नाही आणि एकनाथ शिंदेंचा कार्यकर्ता म्हणून मी या जत शहराला शब्द देतो की तुम्ही आमच्या उमेदवाराला निवडून द्या या जत शहराचा पाच वर्षामध्ये काय पालन केल्याशिवाय पुढच्या निवडणुकीला आम्ही मतं मागायला तुमच्याकडे येणार नाही हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो आणि मला खात्री घेणार दोन तारखेला आपण सर्वांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणचं नसून बटन दाबून आम्हाला विजय करावा धन्यवाद